येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्व धर्माचे लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जनतेने आपले मुद्दे उपस्थित केले. यावेळी शहर DYSP यांनी येत्या 22 तारखेला होणारा श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा सोहळा अत्यंत शांततेत पार पाडावा असे आवाहन केले आहे. तसेच कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रताप दराडे यांनी देखील या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित शांतता कमिटीचे सर्व सदस्य आणि सर्व समाजाचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NTV news Marathi, Ahmednagar.